माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्थी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्थीस शिवरात्री असे म्हणतात. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा फार मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधवास उपवास असतो. यंदाच्या वर्षी महाशिवरात्र कधी आहे हे जाणून घेऊयात. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो व दुसऱ्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. जाणून घेऊयात महत्त्व, मुहूर्त आणि पूजाविधी काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये तुम्हाला उपवास कसा करावा, त्याचबरोबर याच दिवशी करावयाचे काही उपाय देखील बघणार आहोत. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीचा विशेष असा महिमा आहे. या दिवशी भगवान शिवांचा विवाह देवी पार्वतीशी झाला असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वती यांची पूजा केली जाते. महाशिवरात्री हा सण भारतासह जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक केला जातो. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर अभिषेक केला जातो. भोलेनाथ आणि माता पार्वती यांची पूजा या दिवशी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवाचा वास असतो असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेल्या शिवपूजेचे अनेक पटीने फळ मिळते असे म्हणतात. या दिवशी शिवलिंगावर अभिषेक करतात, त्यामुळे खूप पुण्यफळ प्राप्ती होते. काही लोक या दिवशी व्रत करतात, उपवास देखील करतात. मात्र यंदा महाशिवरात्री व्रताच्या तिथीबद्दल लोकांच्या मनात संभ्रम आहे. अशा परिस्थितीत यंदा महाशिवरात्रीचे व्रत कधी केले जाईल, तिथी, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे हे आपण जाणून घेऊयात. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:47 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 9 मार्च रोजी संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी निशीथ काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. त्यानुसार यंदा 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्रीचे व्रत पाळण्यात येईल. त्यानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पूजेचा मुहूर्त संध्याकाळी 6:25 ते 9:28 असेल. याशिवाय 4 प्रहराचा शुभ मुहूर्त देखील जाणून घेऊयात. तर महाशिवरात्रीचा 4 प्रहर मुहूर्त रात्रीच्या पहिला प्रहर पूजेची वेळ सायंकाळी 6:25 ते रात्री 9:28. रात्रीचे दुसऱ्या प्रहराची पूजेची वेळ 9 मार्च रोजी रात्री 9:28 ते रात्री 12:31 आणि रात्री तृतीय प्रहर पूजेचा वेळ 12:31 ते पहाटे 3:34. रात्री चतुर्थ प्रहर पूजेचा मुहूर्त पहाटे 3:34 ते 6:37 आणि निशीथ काल मुहूर्त सकाळी 12:07 ते दुपारी 12:55. व्रत पारणं सकाळी 6:37 ते दुपारी 3:28. महाशिवरात्रीला कशा प्रकारे पूजा करावी हे आपण थोडक्यात बघूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर पूजा करावी. सर्वप्रथम महादेवाला पंचामृताने स्नान घालावे. यासह चंदनाचा तिलक लावावा. महादेवाला बेलपत्र, धोत्राचे फूल, जायफळ, कमळगट्टा, फळे, मिठाई, अत्तर, दक्षिणा आणि नैवेद्य अर्पण करावे. पूजेच्या शेवटी आरती करून महादेवाला नमस्कार करावा. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी भक्त उपवास करतात आणि विशेष पूजापाठ करून हा दिवस साजरा केला जातो. महाशिवरात्रीचे हे व्रत तरुणींसाठी अतिशय खास आहे. ज्यांचा विवाह झालेला नाहीये त्यांच्या लग्नासाठी सर्व अडथळे या व्रताने दूर होतात अशी मान्यता आहे. महाशिवरात्रीला प्रदोष काळ म्हणजेच सूर्यास्तानंतरची रात्र आणि दिवस मधील पूजेचा वेळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यासाठी केलेल्या उपासनेने भगवान शिव प्रसन्न होतात, तसेच लवकर आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात असे म्हणतात. महाशिवरात्री रात्रभर जागरण करून रात्रीच्या चारही तासात पूजा केल्याने महादेवाच्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहासाठी हा सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यासाठी शिव मंदिरामध्ये जय्यत तयारी केली जाते. अनेकांच्या घरी रुद्राभिषेक किंवा शिव उपासना केली जाते. शिवमंदिरामध्ये भाविकांची गर्दी असते. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला महाशिवरात्रीचा उत्साह साजरा केला जातो. असे मानले जाते की पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि या दिवशी त्यांची तपश्चर्या सफल झाली आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. तथापि प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला मासिक शिवरात्री व्रत देखील पाळले जाते आणि विशेष पूजा देखील केली जाते. पण महाशिवरात्रीचे एक विशेष वेगळेच महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख समृद्धी प्राप्त होते.
महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत पूजा करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. शिवमंदिरात जाऊन शिवाचा अभिषेक करावा किंवा घरीच रुद्राभिषेक करावा. यासाठी शुभ मुहूर्तावर एका चौरंगावर लाल कापड पसरावे. त्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. भगवान शिवाला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. यानंतर पंचोपचार करावे. विधीनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीला अभिषेक करावा. पूजेच्या वेळी भगवान शंकराला भांग, धतुरा, फळे, मदार, बेलाची पाने इत्यादी अर्पण करावी. पार्वतीला शृंगार अर्पण करावा. यानंतर शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण करावे. भगवान शिवांच्या मंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय हा जप करावा. दुसऱ्या दिवशी सामान्य पूजा करून उपवास सोडावा. महाशिवरात्रीला काय करावे व काय करू नये हे आपण बघूयात. महाशिवरात्रीला करा या महत्त्वाच्या काही गोष्टी. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करावे. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ व नवीन वस्त्रे परिधान करावीत. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. व्रत करणाऱ्याने दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. निशीथ काल म्हणजे काय? सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. या काळास निशीथ काळ असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यफलदायक असते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या निशीथ कालात प्रदोष शिवरात्रीचे व्रत करावे असे सांगितले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निशीथकाल सर्वात प्रभावी मानला जातो. शिवपूजन करताना काही गोष्टींचे नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिवपूजन करताना काही चुका टाळणे गरजेचे आहे असे सांगितले जाते. महादेवाच्या मंदिरातील प्रदक्षिणा आणि अन्य मंदिरातील प्रदक्षिणा यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. शंकराच्या मंदिरातील प्रदक्षिणा कधीही वर्तुळाकार पूर्ण करायची नसते. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी बाहेर पडणारा मार्ग कधीही तिथून ओलांडू नये. शिवलिंगावर अर्पण केलेल्या पाण्यामध्ये प्रचंड ऊर्जा आणि शक्ती सामावलेली असते. त्यामुळे हे जल लांघणे अनुचित असते. त्यामुळे प्रदक्षिणा घालताना लक्ष ठेवावे. बेलपत्राशिवाय कोणतीही गोष्ट शिवलिंगावर अर्पण करू नये. काही मान्यतेनुसार कोणतीही गोष्ट शंकराला अर्पण करताना काळजी घ्यावी. बेलपत्राशिवाय कोणतीच गोष्ट शिवलिंगावर अर्पण करू नये. फुले, नैवेद्य हा शिवलिंगासमोर ठेवावा. शिवलिंगावर अर्पण केलेला नैवेद्य ग्रहण केला जात नाही अशी मान्यता आहे. हा पूजेतील दोष समजला जातो असे सांगतात.
शंकराला सायंकाळी अभिषेक केला जाऊ नये. महादेवाच्या कोणत्याही मंदिरात अभिषेक करताना वा जल अर्पण करताना काही संकेत पाळावे लागतात. शंकराला सायंकाळी अभिषेक केला जाऊ नये असे सांगितले जाते. शास्त्राप्रमाणे शंकरावर सकाळच्या प्रहरीचा अभिषेक करावा असे सांगितले जाते. तर शिवपूजनाच्या वेळी चुकूनही शंखाचा वापर करू नये. शंकराने शंखचूड नावाच्या दैत्याचा वध केला होता आणि शंख हा त्याचा अंश मानला जातो. त्यामुळे शंकराची पूजा करताना शंखाचा वापर टाळावा. शंकराची पूजा करताना अक्षतांचा वापर करावा. शंकराची पूजा करताना अक्षतांचा वापर करावा, मात्र या अक्षदा या निरखून पारखून असाव्यात. भंग पावलेल्या अक्षदा पूजेच्या वेळेला वापरू नयेत. भंग पावलेले तांदळांचा दाणा हा अपूर्ण आणि अशुद्ध असतो, त्यामुळे त्याचा वापर टाळावा. शिवपूजन करताना केशर, मालती, चंपा, चमेली, जुई या फुलांचा वापर करू नये. याशिवाय बेलाची पाने, भांगाची पाने, धोत्र्याची पाने, घोंगलाची पाने, निळी कमळ, अशोकाची पाने, आवळीची पाने, कन्हेरीची पाने, कदंबाची पाने, ब्रह्मीची पाने, आघाडीची पाने शिवलिंगाला शिवपूजनाच्या वेळेस वाहावी.
माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.